नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त नैवैदय थाळी करणार आहोत. त्यासाठी इथे सगळ्यात अगोदर पातीचा जो कांदा असतो तो स्वच्छ धुवून या प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये छोटे छोटे जे कांदे असतात ते पण इथे कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण पातीच्या कांद्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई एक घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवून गरम करून घेते पहिल्यांदा. त्यानंतर याच्यामध्ये एक टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर जिरे आणि मोहरी छान इथे तडतडायला पाहिजेत. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे सगळी फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चिरून ठेवलेला पातीचा कांदा सगळा घालायचा आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचा. गजानन महाराजांच्या नैवेद्यामध्ये पातीच्या कांद्याची भाजीसुद्धा आवर्जून केली जाते. आता हे मी दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं छान वाफ काढून घ्यायची. इथे एक पाच मिनटं झालेली आहेत, वाफ आलेली आहे मस्तपैकी. ही भाजी शिजायला खूपसा वेळ लागत नाही, भरकन शिजते. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घालायचं आहे आपल्या चवीनुसार. त्यानंतर इथे एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. तिखट आपल्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटीभर आणि थोडं थोडं करून बेसन पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सगळं बेसन पीठ घालायचं नाही आहे. इथे कच्चंच बेसन पीठ घ्यायचं आहे आणि या प्रकारे थोडं थोडं करून हे लावायचं आहे. म्हणजे काय होतं, पिठाच्या गाठी होत नाहीत आणि भाजी मोकळी अशी छान होते. आपल्याला कितपत कोरडी भाजी पाहिजे किंवा कितपत घट्टसर अशी भाजी पाहिजे त्यानुसार इथे पीठ लावायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथं एक वाटी पीठ घेतलेलं, त्याच्यामध्ये जवळजवळ मी पाऊण वाटी इथे पीठ लावलेलं आहे. अजून एवढं पीठ शिल्लक आहे ते मी बाजूला काढून ठेवते, कारण मला असं वाटतं की आत्ता हे पुरेसं आहे पीठ एवढं. यानुसार आता इथे मी पीठ सगळं भाजीला लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित मस्त मोकळी अशी आपली कांद्याच्या पातीची इथे भाजी तयार झालेली आहे. आता हे पीठ कच्चं असल्यामुळे दोन मिनटं असंच छान परतवायचं आहे. आता मी इथं परतून घेतलेलं आहे दोन ते तीन मिनटं. भाजी इथं आपली तयार झालेली आहे. त्यानंतर लगेचच इथं पिठलं करून घेणार आहोत. त्यासाठी कांदा एक मोठा मी चिरून घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत.
कढईत तेल घातलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे फोडणी करायची. मोहरी घातलेली आहे, मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर जिरे घालायचे, जिरे पण छान फुललेत आता. त्यानंतर हिरव्या मिरच्या इथे घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार इथे कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आपलं मस्त असं हे हिरव्या मिरचीतलं झणझणीत पिठलं तयार होतं इथे. मिरची चांगली इथं परतून घ्यायची आता आपल्याला, मिरची आणि कांदा दोन्ही पण ते फोडणीमध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्ही इथं आलं आणि लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवरती लाल तिखट घालून झणझणीत असं पिठलं आणि भाकरीची रेसिपी आहे, नक्की तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. कांदा चांगला परतवून आता आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घातलेली आहे. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला पिठलं किती करायचं आहे त्यानुसार तेवढं इथे पाणी घालायचं आहे. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली आणि हे छान उकळू द्यायचं आहे. म्हणजे मिरचीचा जो स्वाद आहे ना किंवा कांद्याचा मिरचीचा जो स्वाद असतो ना तो झणझणीतपणा ह्या पाण्यामध्ये सगळा उतरतो छानपैकी. आता असं इतपत हे उकळायला लागलं की आपण ह्याच्यामध्ये पीठ लावायचं आहे, म्हणजे पीठ पेरायचं आहे. त्यासाठी पुन्हा मी एक वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, कच्चं बेसन पीठ आहे आणि थोडं थोडं करून हे घालायचं आहे. एका हाताने पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने ढवळायचं आहे, म्हणजे पिठाच्या इथे गाठी होत नाहीत आणि पिठलं एकसारखं व्यवस्थित होतं. तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी आता एका हाताने पीठ घालते आणि दुसऱ्या हाताने गाठी ज्या झालेल्या असतात त्या मोडून घ्यायच्या या प्रकारे, म्हणजे पिठलं आपलं मऊसूत असं छान होतं एकसारखं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मिडियम गॅस गॅसवरती आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, पिठलं अगदी व्यवस्थित होतं. मो खूप हाय फ्लेम करायची नाही आहे, नाहीतर पटकन पीठ आळून येतं आणि मग गाठी जास्त मोठ्या मोठ्या अशा होतात. त्यापेक्षा मिडियम गॅसवरती थोडं थोडं पीठ घालून या प्रकारे ढवळत हे मस्त असं आपलं मिरची घालून झणझणीत असं छान पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त. आता एवढंच पीठ इथे लावणार आहे मी, बाकीचं पीठ बाजूला ठेवलं आहे आणि एक दोन मिनटं पुन्हा शिजवून घेतलेलं आहे छान, म्हणजे जरा घट्टसर असं झालेलं आहे. वरतून कोथिंबीर घालायची, मस्त आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. आता मी इथे भाकरी करून घेणार आहे, ज्वारीची भाकरी. त्यासाठी म्हणून तवा गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. एक वाटी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पीठ भाकरीला लावण्यासाठी मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आता हे भाकरीचं पीठ भिजवून घेते. माझं हे पीठ ताजंच आहे, मी एक आठ दिवस झाले असतील मी हे पीठ दळून आणलेलं आहे. तुमचं जर पीठ हे ज्वारीचं जुनं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, नाहीतर भाकरी पूर्ण सरकत नाही आणि चिरा पडतात भाकरींना. आता मी इथं थंड पाण्यामध्येच हे भाकरीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे.
आणि व्यवस्थित असं मळून गोळा करून घेतलेला आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं म्हणजे भाकरी आपली मस्त छान होते आणि चांगली सरकते, मोठीच्या मोठी करता येते आपल्याला व्यवस्थित. या प्रकारे आता एक गोळा करून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूला थोडंसं पीठ लावायचं म्हणजे भाकरी आपली पटपट सरकते. या प्रकारे खालच्या बाजूला पीठ लावून आता इथे मी भाकरी थापून घेते. आता वरती बोटांनासुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे पटापटा भाकरी सरकते. झटपट आपली इथं भाकरी तयार करून झालेली आहे. गजानन महाराजांच्या नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी, कांद्याच्या पातीची भाजी, कांदा आणि ठेचा किंवा मिरची असं आवर्जून ठेवलं जातं नैवेद्यामध्ये. त्यांचा हा आवडीचा नैवेद्य आहे. आता आपली इथं भाकरी तयार झालेली आहे. मी तव्यावरती घातलेली आहे. आता वरच्या बाजूला थोडंसं पाणी फिरवून घ्यायचं. जी पिठाची बाजू असते ना ती वरच्या बाजूला ठेवायची आणि या प्रकारे थोडंसं पाणी वरती लावून घ्यायचं असतं. आता खालची बाजू थोडीशी शिजत आली की पलटून घ्यायची आहे. या प्रकारे आता मी पाहते खालची बाजू उलटून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही बाजूसुद्धा पलटी करून घ्यायची आहे आणि डायरेक्ट मी तवा बाजूला ठेवून गॅसवरती आता ही भाकरी शेकून घेणार आहे. त्यामुळे ती पटकन अशी शिजते. या प्रकारे दुसरी बाजू मी गॅसवरतीच डायरेक्ट शेकून घेतलेली आहे. आपली इथे भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. छान फुगलेली पण आहे. मस्त ही भाकरी बघा, बघू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे. आता आता तव्यावरती मी इथे एक चमचा तेल घातलेला आहे आणि इथे मी पाच ते सहा मिरच्या घातलेल्या आहेत. इथे आपण आता मिरचीचा ठेचा करून घेणार आहे, त्याच्यामुळे मी या मिरच्या तव्यावरतीच भाजून घेणार आहे. त्यामध्येच मी आलं घातलेलं आहे आणि लसणाच्या एक चार पाच पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं हे तेलावरती परतून घेते आहे. आता काय होतं, जसं आपल्या ह्या जास्त शेकलं जातं तसं ही मिरची उडते बाहेर, त्याच्यामुळे आता याच्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे मिरचीचा खाटसुद्धा खूप येत नाही आणि मिरची बाहेर उडत नाही. या प्रकारे एक दोन मिनटं मी झाकून ठेवलेलं. तुम्ही बघू शकता ही मिरची जराशी पांढरट अशी झालेली आहे, म्हणजे चांगली तळली गेलेली आहे आता ही मिरची आणि लसूण पण तळला गेलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत आणि जिरे पण थोडेसे हलकेसे इथे परतून घेते तेलामध्ये. या या प्रकारे मिरची, आलं, लसूण आणि जिरे सगळं परतून घेतलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्सरमध्ये काढून घेऊया. मस्त झणझणीत असा मिरचीचा इथे खरडा आपण करणार आहोत. आता इथे मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्या ह्या मिरच्या आणि जे आपण भाजून घेतलेलं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये काढलेलं आहे. त्यामध्येच आता मी एक मूठ होईल इतकी कोथिंबीर घेतलेली, देठासकटच कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेते आहे.
मस्त आपलं हे मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. जरा ओबडधोबडच करायचं आहे. तुम्ही हा मिरचीचा ठेचा खलबत्त्यातसुद्धा करू शकता, मस्त चव येते त्याचीसुद्धा. इथं ठेचा तयार झालेला आहे. आता मी पानामध्ये नैवेद्याचं ताट वाढतीये. भाकरी घेतलेली आहे, भाकरीवरतीच मी इथं पिठलं घातलेलं आहे. कांद्याच्या पातीची पीठ पेरून मस्त भाजी घेतलेली आहे आणि आपला मिरचीचा खरडा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कांद्याची पात कांद्यासकट इथं ठेवलेली आहे किंवा तुमच्याकडे नुसता कांदा जरी ठेवला तरी सुद्धा चालतो. मस्त असं हे नैवेद्याचं आपलं ताट तयार झालेलं आहे. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त मी हे पिठलं भाकरीचं नैवेद्य इथे केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.